हा, तर बघ, आरुषी आणि अक्षत, लक्ष दे. या खेळाचे नियम ऐकून घ्या. हे जे ग्लास आहेत याला या एका बाजूनी तू लावायचे आणि अक्षत हे ग्लास तू या बाजूला लाव. कळला? आरुषी, तू कोणत्या बाजूला लावशील? उजव्या बाजूला. आणि तू तुझ्या तुझ्या उजव्या बाजूला, म्हणजे माझ्या डाव्या बाजूला. लक्षात आलं? तर आणि एका वेळेस किती? एकच ग्ला हा एकच ग्लास बाजूला करायचा आणि रांगेत लावायचे, कसे पण लावायचे नाही. तुमची वेळ सुरू होते आता. चला.
अरे वाट नको बघत जाऊ ना कोणाची.
हा, तर मोजा मोजा प्रत्येकाचे ग्लास. हा, यांचे मोजा.
अकरा अकरा.
अरे, टाय झाला. चला परत ठेवा, परत ठेवा. आता टाय झाला, आता परत करूया. जा आरुषी, तुमची वेळ सुरू झाली आता. कोणाची तेरा झाले? मोजा.
दहा.
बारा. हा, तर आजच्या खेळाचा विनर आहे अक्षद. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.